आज आपण have, has आणि हॅडचा वापर बघणार आहोत.
Have आणि has हे आपण साध्या वर्तमान काळात म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो.
I, we, you, दे बरोबर आपण हॅवचा वापर करतो.
Example, I have a pen. We have a new car.
He, she, it आणि प्रॉपर नाऊन सोबत आपण हॅजचा वापर करतो.
Example, he has a bike. She has two sisters. Ram has a meeting at 4 PM.
Had simple past tense म्हणजे साध्या भूतकाळात आपण हॅडचा वापर करतो.
हॅडचा उपयोग आपण एकवचनी, अनेकवचनी अशा सगळ्याच कर्त्यांसोबत करतो.
Example, I had a headache last night. We had a great time yesterday.
लक्षात ठेवा, सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट टेन्समध्ये प्रश्नार्थी वाक्यांसोबत आपण नेहमी हॅवचाच वापर करतो.
Example, does Riya have a car? Did she have a notebook with her?